तुम्हाला मुलं किती आहेत आणि चांगली संतती जन्माला येणं, चांगली मुलं बाळं असणं हे आई वडिलांच्या दृष्टीने किती भाग्याचं असतं हे मी काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. ग.दी. माडगुळकर नावाचे कवी झाले बरं का. या ग.दी. माडगुळकरांनी फार सुंदर सांगितलं, म्हणाले स्त्रिया पतिव्रता पुरुषही धार्मिक, पुत्र उपजती निज कुलदीपक. असे कुलदीपक पुत्र जन्माला आले. आनंदी आनंद झाला. अत्री ऋषींचा तर आनंद गगनात मावेना. बाळांना 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. पंचवर्षे भरता सत्वर पित्याने केला.